चाय भेटेल का?
हा झालाय, थांबा. आणि हो, पाचशे रुपये भेटतील का?
ए, आपल्याकडे नाहीत पाचशे रुपये. हा.
बायकोने नवऱ्याकडे दोनशे रुपये मागितले असता नवऱ्याने न दिल्यास चहामध्ये विष टाकून बायकोने घेतला नवऱ्याचा जीव.
पल्लू, ए पल्लू, हे सहाशे रुपये ठेव. तुला पाचशे पाहिजे ना? सहाशे ठेव. हा चहा राहू दे. काय नाही, काय नाही, नंतर बोलतो. चल.
बाबा, ठीक आहे, तुमचे शंभर रुपये.